सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 119. देव सखा जरी जग अवघे कृपा करी. देव सखा जरी जग अवघे कृपा करी. ऐसा सोनी अनुभव कासावीस होती जीव. देवाची जतन तया बांधू न सके अग्र. देवाची जतन तया बांधू न सके अग्न. तुका म्हणे हरी प्रल्हादाशी यज्ञ करी. तुका म्हणे हरी प्रल्हादाशी यज्ञ करी. देव सखा जरी जग अवघे कृपा करी. अर्थ, भक्तांच्या अनुभवाबद्दल महाराज म्हणतात, देव हा ज्यांचा सखा आहे त्यांच्यावर सर्व जग कृपा करते. पण असा अनुभव येत असून पुष्कळ लोक हरिभक्ती न करता विषयासाठी कासावीस होत असतात. देव ज्याचे रक्षण करतो त्याला अग्नीपासूनही बाधा होत नाही. उदाहरण म्हणजे हरीने प्रल्हादाचे रक्षण अग्नी, शस्त्र आणि विष या सर्वांपासून केले. भले म्हणविता संतांचे सेवक, आहे त्याची भीक सुखरूप. भले म्हणविता संतांचे सेवक, आहे त्याची भीक सुखरूप. ठसाविता बहु लागती सायास. ठसाविता बहु लागती सायास. चुकल्या घडे नाश अल्पवर्म. चुकल्या घडे नाश अल्पवर्ण. पाकसिद्धी लागे संचित आयते, घडिता सोयीते तेव्हा गोड. पाकसिद्धी लागे संचित आयते, घडता सोयीते तेव्हा गोड. तुका म्हणे बऱ्या सांगताची गोष्टी, रणभूमी दृष्टी न पडता. तुका म्हणे बऱ्या सांगताची गोष्टी, रणभूमी दृष्टी न पडता. भले म्हणविता संतांचे सेवक, आई त्याची भीक सुखरूप. अर्थ, साधना मार्गात अहंकाराने काही करू गेले तर ते कसे कठीण जाते त्याचे वर्णन महाराज पुढीलप्रमाणे करतात. आम्ही संतांचे सेवेकरी आहोत असे म्हणणे बरे असते. त्यामुळे संतांनी जो लाभ मिळवलेला असतो तो आयत्या आपल्यालाही मिळतो. खरे तर अभ्यासाने अंतःकरणात कोणतेही सद्गुण ठसवताना फार कष्ट होतात आणि थोडी जरी चूक झाली तरी सर्वच नष्ट होते. स्वयंपाकासाठी सर्व साहित्याची तयारी कष्टपूर्वक केलेली असली तर स्वयंपाक व्यवस्थित झाला तरच ते गोड लागेल. पण प्रत्यक्ष युद्धाचा अनुभव नसताना एखादा शिपाई ज्याप्रमाणे युद्धाच्या गोष्टी सांगतो त्याप्रमाणे साधनेतील अर्जुन प्राप्त झालेल्या अनुभवाचे रसभरीत वर्णन लोक करतात. हे ऐकायला फार गोड वाटते. सार्थ तुकाराम महाराज अभंग 221. संत समागम एखादिये परी, व्हावे त्याचे द्वारी श्वान याती. संत समागम एखादिये परी, व्हावे त्याचे द्वारी श्वान याती. तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टांचे. तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे. कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले. कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संताची या. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संताची या. अर्थ संत संगतीच्या थोरवीचे वर्णन महाराज करतात. संतांची संगती कोणत्याही निमित्ताने मिळत असेल तर ती मिळवावी, म्हणजे त्याच्या घरी कुत्र्याचा जन्म आला तरी चालला, कारण त्या ठिकाणी निरंतर रामनाम ऐकायला मिळेल आणि त्यांनी जेवून उरलेले अन्न खायला मिळेल. त्यांच्या घरी काम करणारा सेवक किंवा बटीक होऊन राहणे म्हणजे दीनपणे राहणे चांगले, कारण संतांच्या संगतीने आणि पंक्तीने सुखाच्या पंक्तीला बसून भोजन घडेल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 222. वाघाचा कलभूत दिशे वाघायसा, वाघाचा कलभूत दिशे वाघायसा. परी नाही दशा साचंगी, परी नाही दशा साचंगी. बाहेरील रंग निवडी कसोटी, बाहेरील रंग निवडी कसोटी. संकष्टने भेटी आपोआप, संकष्टने भेटी आपोआप. शिकविले तैसे नाचावे माकडे, शिकविले तैसे नाचावे माकडे. नचले त्यापुढे युक्ती काही, नचले त्यापुढे युक्ती काही. तुका म्हणे करी लटिकाचा साठा, तुका म्हणे करी लटिकाचा साठा. फजित तो खोटा शिग्न होय, फजित तो खोटा शिग्न होय. वाघाचा कलभूत दिशे वाघायसा, परी नाही दशा साचंगी. खरे नाणे आणि खोटे नाणे, खरा साधक आणि खोटा साधक याविषयी चर्चा करताना महाराज म्हणतात, वाघाचे कातडे काढून त्यात पेंढा भरला तर तेथे खरा वाघ आहे असे वाटते. पण खऱ्या वाघाचे क्रिय आणि शौर्य त्याच्या ठिकाणी नसते. मुलाम्याचे नाणे कसोटीला लावले म्हणजे त्याचा रंग खरा दिसू लागतो. तसाच एखाद्याशी जास्त संघटन झाले की त्याचा मूळ स्वभाव ओळखून येतो. माकडाला जेवढे शिकवावे तेवढेच खेळ ते करून दाखवते. त्याला आणखी काही करून दाखवता येत नाही. ज्यांनी लटक्या गोष्टीच जवळ साठवल्या आहेत आणि खोट्याच आधार घेतला आहे त्या लबाडांची ऐन प्रसंगी फजिती होते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 223. शिंदळीचे सोयरे चोराची दया, शिंदळीचे सोयरे चोराची या दया. तेही जाणात या सावसंगी, तेही जाणात या सावसंगी. फुकासाठी भोगे दुःखाचा तो वाटा, फुकासाठी भोगे दुःखाचा तो वाटा. उभारोनी काटा वाटेवरी, उभारोनी काटा वाटेवरी. सर्प पुसुनी या दुधाचाही नाश, सर्प पुसुनी या दुधाचाही नाश. केले थिता विष अमृताचे, केले थिता विष अमृताचे. तुका म्हणे त्याशी न करिता दंडन पुढील खंडन नव्हे दोषा. तुका म्हणे त्याशी न करिता दंडन पुढल्या खंडन नव्हे दोषा. सार्थ तुकाराम गाथा अभंग 223चा अर्थ. दुष्टांना दया न दाखविता त्यांना शिक्षा झालीच पाहिजे असे आपले मत प्रगट करताना महाराज म्हणतात, व्यभिचारी स्त्रीचा नातलग आप्त असा माणूस आणि चोराला दया दाखवणारा माणूस हे चांगल्या वाटेवर काटे पचवणारे माणसासारखे पातकी असतात व त्यांच्या नशिबी दुःख भोगच ठेवलेले असतात. सापाला दूध पाजले तर त्याचे विष होते, तसे दुष्ट लोकांना चांगले वागविले तर परिणाम वाईट होतो. दुष्ट लोकांना शिक्षा केल्याशिवाय पुढे होणाऱ्या त्याच्या पापाचा नाश होणार नाही. पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.